Rahaupdatenews.
जळगावात अवैध गोवंश कत्तलीवर पोलिसांची धडक, तीन आरोपी अटकेत, 150 किलो गोमांस जप्त. जळगाव शहरात अवैध गोमांस कत्तली आणि विक्रीवर पोलिसांनी मोठी कारवाई करत तीन जणांना अटक केली आहे. रविवारी 9 फेब्रुवारी दुपारी 3 वाजता मास्टर कॉलनी परिसरात ही धडक कारवाई करण्यात आली. पोलिसांनी तब्बल 150 किलो गोमांस जप्त करत आरोपींकडून कत्तलीसाठी वापरण्यात येणारी धारदार हत्यारे देखील हस्तगत केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांची कारवाई. गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मास्टर कॉलनीत काही लोक घरातच अवैधरित्या गोवंश कत्तल करून मांस विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस नाईक किशोर पाटील, पोलीस शिपाई गणेश ठाकरे, छगन तायडे, किरण पाटील आणि योगेश घुगे यांच्या पथकाने तातडीने कारवाई करत छापा टाकला. रिक्षातून होत होती अवैध गोमांस वाहतूक. पोलिसांनी तपास सुरू करताच युसुफ खान समसेर खान, तांबापुरा, जळगाव हा 100 किलो गोमांस घेऊन जाताना रंगेहात आढळून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असता त्याने हे मांस शेख शकील शेख चांद, मास्टर कॉलनी यांच्याकडून खरेदी केल्याचे कबूल केले. घरातच चालू होता अवैध कत्तलखाना. युसुफ खानकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी शेख शकील शेख चांद यांच्या घराची झडती घेतली. त्या ठिकाणी आसिफ खान, लतीफ खान, इस्लामपुरा, शनीपेठ याच्या मदतीने घरातच गायींची कत्तल करून मांस विकले जात असल्याचे उघड झाले. पोलिसांनी 50 किलो गौर तसेच कत्तलीसाठी वापरण्यात येणारी कुऱ्हाड, सरा आणि इतर शकील चांद शेख यांच्या घराची झडती घेतली. त्या ठिकाणी आसिफ खान, लतीफ खान, इस्लामपुरा, शनीपेठ यांच्या मदतीने घरातच गायींची कत्तल करून मांस विकले जात असल्याचे उघड झाले. पोलिसांनी 50 किलो गोमांस तसेच कत्तलीसाठी वापरण्यात येणारी कुऱ्हाड, सुरा आणि इतर धारदार हत्यारे जप्त केली. गोवंश हत्या प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. या घटनेनंतर जळगाव शहर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गोवंश हत्या प्रतिबंधक कायदा आणि भारतीय दंडसंहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून या अवैध व्यवसायाशी संबंधित इतर व्यक्तींचा शोध घेतला जात आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.